एस टी भाडे विरोधात जळगावमध्ये शिवसेना ठाकरे गट आक्रमक. मध्यवर्ती बसस्थानकात चक्काजाम आंदोलन. तिकीट दरवाढ मागे घेण्याची मागणी करत शिवसैनिकांनी बस अडविल्या. सुमारे वीस ते पंचवीस मिनिट बस अडवल्याने बस स्थानकात व बस स्थानकाबाहेर एस टी बसच्या लांबच्या लांब रांगा. S T S T ticket भाडे विरोधात राज्यभरात शिवसेना ठाकरे गटाकडून आंदोलन करण्यात आले असून जळगावमध्ये ही तिकीट दरवाढीविरोधात शिवसेना ठाकरे गट आक्रमक झाले आहे. मध्यवर्ती बसस्थानकात शिवसैनिकांनी चक्काजाम आंदोलन केले. तिकीट दरवाढ मागे घेण्याची मागणी करत शिवसैनिकांनी एस टी बस समोर बसून बस अडवल्या. दरम्यान वीस ते पंचवीस मिनिट शिवसैनिकांनी बस अडवून धरल्याने एस टी बस स्थानकात व बाहेर बसच्या लांबच्या लांब रांगा लागल्या होत्या.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.